नमस्कार, माझे नाव सोनाली प्रल्हाद कुबेर. माझ्या शाळेचे नाव छत्रपती शिवाजी हायस्कूल, कुसळी. माझ्या गावाचे नाव कस्तुरवाडी, तालुका बदनापूर, जी जालना. मी इयत्ता 10वीमध्ये शिकते. मी वक्तृत्व स्पर्धेसाठी निवडलेला विषय लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. मराठी भाषा फुलाहुनी कोमल आहे, तर वेळ प्रसंगी वज्राहुनी कठोर आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके या शब्दात मराठीची थोरवी गायली आहे. मराठी विपुल असे ज्ञान भंडार आज उपलब्ध आहे. मराठी भाषा संस्कृत भाषेपासून तयार झालेली असून ते एका अर्थाने भारतातील प्राचीन भाषा आहे. मराठी भाषा जगातील लोकसंख्या सर्वाधिक बोलल्या जाणारी 15वी भाषा आहे, तर भारतात सर्वाधिक बोलल्या जाणारी तिसरी भाषा आहे. मराठी भाषा महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची अधिकृत राजभाषा आहे. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारूड ऐकता ऐकताच हरपून जातो भान. काना मात्रा वेलांटीचा मिळाला आहे वाण. इतिहास आणि साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान. अशा मराठीचा बाळगा थोडा गर्व आणि अभिमान, गर्व आणि अभिमान. वाढू मराठी, गाजू मराठी, वाढू मराठी, गाजू मराठी, वाघिणीचे दूध म्हणून पाजू मराठी. संजीवनी मराठे यांनी मराठी भाषेसाठी अतिशय गोड ओळी लिहिल्यात. माय मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी राहिले. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊन जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूप मिळते मी. बोलू मराठी, लिहू मराठी, टिकू मराठी. आजच्या पिढीने मराठी भाषेचा अभिमान बाळगून तिचा अधिकाधिक वापर करणे गरजेचे आहे. भाषा टिकेल तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकेल तर आपली अस्मिता कायम राहील. माझ्या मराठी मातेचा लावू ललाट टिळा, हेच सांगे जगातील मायदेशातील शिळा. अशी मराठी भाषेची थोरवी गाणारे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त महान साहित्यिक विवा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. मराठी अशी आमची मायबोली, जर भिन्न धर्म अनुज्ञ असो असे माधव जुलियन म्हणतात. महाराष्ट्रात राहणाऱ्या बहुसंख्य लोकांची मातृभाषा मराठी आहे. माता, मायभूमी, मातृभाषा या तिन्ही गोष्टीबाबत प्रत्येकाच्या मनात अभिमान असतो. आपली पहिली बोबडी बोलीही आपण आपल्या मातृभाषेत बोललो, त्यामुळे पुढील आयुष्यात आपण जरी अनेक भाषा शिकलो तरी आपल्या मातृभाषेला आपल्या अंतकोशात मानाचे स्थान असते. माझ्या मातृभाषेला मराठीला फार मोठी परंपरा लाभली आहे. मराठीतील पहिले अध्याय ग्रंथ म्हणून ज्ञानेश्वरीचा उल्लेख केला जातो. माझ्या मराठीला लाभलेले पहिले सुपुत्र म्हणजे ज्ञानदेव. मी माझ्या भाषणाची शेवट एका चारोळीने करेल.
ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवली ती बाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. जय महाराष्ट्र.